श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या 350व्या शहीदी वर्षानिमित्त निघालेल्या भव्य नगर कीर्तनात अभूतपूर्व उत्साह. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. नांदेड येथे पार पडलेला भव्य नगर कीर्तन सोहळा खरोखरच अभूतपूर्व आणि भावनाप्रधान होता. हिंद दी चादर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या या कार्यक्रमात समाजाच्या सर्व स्तरातील लोकांचा, प्रशासनाचा आणि धार्मिक नेत्यांचा सहभाग पाहून धार्मिक एकात्मता आणि सामाजिक सौहार्द याचे दर्शन घडले. हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी, पोलीस दलाद्वारे मानवंदना, पंचप्यारे साहिबांचे मार्गदर्शन, भक्तिगीतांचा गजर आणि गुरुग्रंथ साहेबजी यांची पालखी या सर्वांनी कार्यक्रमाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त करून दिले. शीख परंपरेशी एकरूप होणारी महाराष्ट्राची लोककला, लेझिम, ढोलताशे आणि शिस्तबद्ध स्वागत, शालेय मुलांच्या रांगा, फुलांची उधळण, सडा रांगोळी यामुळे हा सोहळा केवळ धार्मिक न राहता एक सांस्कृतिक महोत्सव बनला. राजकीय नेते, प्रशासकीय अधिकारी आणि गुरुद्वारा प्रबंधक समिती यांच्या सक्रिय सहभागामुळे या मोठ्या प्रमाणावरील आयोजनाचे यशस्वी नियोजन आणि व्यवस्थापन झाले. मानवता की सच्ची मिसाल सारख्या संदेशांनी कार्यक्रमाला एक सामाजिक प्रबोधनाचे स्वरूपही प्राप्त झाले. श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांनी धर्म आणि मानवी मूल्यांच्या रक्षणासाठी दिलेले बलिदान आजही प्रेरणादायी आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.